तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे तीन ते चार पत्रकारांना टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. सदर घटनेचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करून सदर प्रकरणात आरोपी विरुद्ध कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान नाशिक पोलिसांकडून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु टोल वसुली करणाऱ्या ए एस मल्टी सर्व्हिसेसच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करून सदर कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून राज्यभरात कुठलाही ठेका दिला जाऊ नये, असे निवेदन मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने बावीस सप्टेंबर रोजी स्थानिक तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्ता उमाळे, तालुका सचिव संतोष सारडा, कार्याध्यक्ष विष्णू आखरे, कोषाध्यक्ष अविनाश लाड, शहर अध्यक्ष शेख सादिक यांच्यासह तालुक्यातील असंख्य पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.